बारकाईने जर विचार केला, आजचं पुण्यपर्व ब्रह्मलीन असलेल्या ब्रह्मनिष्ठ ब्रह्मक्षोत्रिय अनुभव संपन्न सद्गुरूंच्या सत्शिष्य असलेल्या आईसाहेब मंजुळाई भ्रतार बाबुराव सूर्यवंशी यांच्या प्रथम पुण्यस्मरणाप्रित्यर्थ आजचा तुमचा आपला हा महायोग आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बारकाईने जर विचार केला, साधू संगतीत जीवन काढलेल्या, कुठल्याही या पार्थिव देहाचा ध्यास नसलेल्या आईंच्या परिस्थितीचा जर विचार केला तर शेवटच्या क्षणाला लोकांची बुद्धी भ्रमिष्ट होते. कोणी काय गप्पा करतं, कोणी काय गप्पा करतं, परंतु संतांचं वरदहस्त ज्यांच्या डोक्यावर पडलेलं आहे असे स्वरूप सिद्धी प्राप्त झालेले जीव किंवा जीवात्मे किंवा ब्रह्मनिष्ठ क्षोत्रिय अनुभव संपन्न संत कधीही विचलित होत नाहीत, यात तीड मात्र संदेह नाही.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, ज्या ठिकाणी मनाची चंचल धाव इकडे तिकडे आहे त्या ठिकाणी संतपद नाही, परंतु ज्या ठिकाणी संतांच्या ब्रिदाच्या ठिकाणी माणसाची मानसिकता स्थिर आहे ते संतपद. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि अशा मालिकेतील संतांच्या लाडक्या संत असलेल्या मंजुळा आईसाहेब, ज्यांचे राम लक्ष्मण भरत किती झाले? राम लक्ष्मण 3 आणि चौथ्या मुक्ताई, अशा 4 जणांच्या मातोश्री. खरं पाहिलं तर आई आणि वडिलांचे उपकार जर असतील ते अनंत असतात. या पार्थिव देहाचं दान ज्यांच्याकडून तुम्हा आपल्याला भेटलं त्यांचे उपकार कधीही फिटत नाहीत. आणि अशा पिंडदानाच्या दातृत्वाने परिपूर्ण असलेल्या आई आणि स्वरूपाच्या ज्ञानाने स्वयंसिद्ध झालेल्या आई त्यांचं प्रथम पुण्यस्मरण. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठला.
हो, शेवटच्या श्वासापर्यंत साधू बोधाचा विचार टिकवून ठेवला आणि शेवटच्या श्वासापर्यंत साधू बोध मात्र मावडू दिला नाही. साधुबोध मावडत नाही, साधुबोध मावडत नाही, मावडणार नाही, मावडला नाही. परंतु पार्थिव देहाचा ध्यास धरला तर तो मावडतो आणि पार्थिव देहाचा ध्यास सोडला म्हणजे तो टिकतो. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो, आमचे लाडके श्यामबाबा म्हणले की तुम्ही हा अभंग घ्या, म्हणतो कोठे बी लेवाल चालत नाही, कोठे बी लेवाल चालत नाही. कारण पूर्णत्वाला गेलेले आणि पूर्णत्व बांधलेले जे संत असतात त्यांच्या उद्गाराशी त्या संतांचं मात्र कुठेतरी साम्य झालं पाहिजे. साम्य नसेल तर त्याचा काही अर्थ नाही. नाही ते गंजच म्हणतात, पोपट उडून गेला पिंजरा रिकामा, तेवढ्याने होईल का? तेवढ्याने होणार नाही. जाणून म्हटलं तर बरोबर आहे. गंजच म्हणतस पांडुरंगा मी पतंग तुझा हाती धागा, तेवढ्याने होईल? तेवढ्याने होणार नाही. साधूंनी मात्र स्वतःला पवनाच्या झोक्यात उडणार बनवलं आणि मग म्हटलं पांडुरंगा मी पतंग तुझा हाती धागा. हा, अन्यथा साधूंचा जो विचार आहे, साधूंच्या विचाराशी एकरूप न होता कुठलंही कार्य म्हणजे सामान्य जीव. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, सामान्य जीवन वेगळं आहे, संत जीवन वेगळं आहे आणि बोधावर राहून आपलं देह त्यागणं वेगळं आहे. गेल्या एक 11 वर्षे ना, वर्षिक पुण्यस्मरण, हा वर्ष श्राद्ध म्हणा किंवा 11वे महिने म्हणा किंवा पुण्यस्मरण म्हणा, काही हरकत नाही. जे गेलेच नाही त्यांचं काय म्हणा, काही बी म्हणा, हा स्मरण. आणि अशा प्रातस्मरणीय असलेले आईसाहेब त्यांना जाऊन 1 वर्ष झालं आणि 1 वर्षानंतर सूर्यवंशी कुटुंबियांना आतून उल्हास झाला. नुसतं आज पुरतं नाही, काल दिन बी बरं का, आज बी गोड आणि काल दिन बी जोड.
दोन्ही टाईम आज न बी भागी गे, काल दिन बी भागी गए, आपलं वांदा नाही. साधू महात्मे म्हणतात, संत येतात तोही दिवस आनंदाचा असतो, जातात तोही दिवस आनंदाचा असतो, आणि त्यांचं स्मरण झालं तोही दिवस आनंदाचाच असतो. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि म्हणून साधूंचं ब्रीद अंगीकारलं पाहिजे. नाही दुसरा कोणी अंगीकारत असेल तर ठीक आहे, पण ज्या कुटुंबाला लागून आपण आहोत आपण तरी त्याचा अंगीकार केला.
पाहिजे.
हा, बारकाईने विचार करा. जर एक कुटुंब एका दिशेला जात असेल, आजोबा म्हणले डॉक्टर होते, नातू बी डॉक्टर, पंतू बी डॉक्टर, जंतू बी डॉक्टर, अहो BAMS, अहो DHMS, तो MS आणि तो सर्जन. वाढतं का घटतं? वाढतं. जर सामान्य जीवनामध्ये तुमचं आपलं जीवन जगत असताना जीव एका पायरी पायरीने मात्र लेकरांना मात्र आपल्यापेक्षा एक टप्पा पुढे गाठवून देत असतात, तद्वत तुम्ही आपण सुद्धा जीवन जगताना साधूंचं एकच म्हणणं आहे की तुम्ही ज्या कुटुंबात आलात त्या कुटुंबाचा कुठेतरी आदर्श घ्यावा. त्या कुटुंबात ज्या साधूंनी मात्र ती किमया दाखवली त्या किमयाची कुठेतरी मात्र मोजदाद आपल्या अंतकरणात आपण करावी आणि परिपूर्णत्वाकडे आपणही जाण्याचा विचार करावा. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हा उपदेश नाही, हा साधूंचा इतिहास आहे. उपदेश करण्याची आमची पात्रता नाही, उपदेश आम्ही करू शकत नाहीत, पण साधूंचं खरं सांगल्या वाचून मात्र आम्ही राहणार नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
साधूंचं एकच म्हणणं आहे, साधू महात्मे म्हणतात इकडे तिकडे फिरायची गरज नाही, आम्ही आमच्या जीवनात जे अनुकरणीय केलं त्याची मात्र आमच्याकडे खात्री आहे. आणि ती खात्री सांगताना ते महात्मे म्हणतात की बाबांनो, तुम्ही आपण काही केलं, किती केलं, कुठवरही केलं तरी त्याचा फायदा होणार नाही. करायचंच असेल तर आम्ही जे करणीय केलं ते करावं लागेल. ते काय? तर ते महात्मे म्हणतात साच आणि खरे.
हा साच आणि खरे, साच आणि खरे, साच आणि खरे.
नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे.
नाम विठोबाचे
बरे, नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे.
साच आणि खरं, सत्य आणि खरं जर असेल तर ते फक्त माझ्या परमात्म्यांचं नाम आहे. त्याच्यापेक्षा वेगळं जगात खरं काही नाही. आणि तेवढ्यासाठी तुमचं आपलं सगळ्यांचं जीवन आहे. सगळ्यांनी जर जीवन जगायचं म्हटलं तर नामाशिवाय जीवन जगायचं नाही. ज्यांच्याकडे आहे त्यांनी नामाचा विसर पाडायचा नाही, आणि ज्यांच्याकडे नाही त्यांनी घेतल्या वाचून राहायचं नाही. इकडे तिकडे वळायची गरज नाही. सोपी गोष्ट संत महात्मे सांगतात, एका सामान्य प्रवासामध्ये अगोदर टप्पल टांगे होते. काय होते? टप्पल टांगे. आणि त्या टप्पल टांग्यांना घोडे जुपलेले राहायचे. काय जुपायचे? घोडे. आता उजव्या घोड्याला उजवा डोळा बंद करायचे, डाव्या घोड्याला डावा डोळा बंद करायचे. का बरं? त्याला सरळ रेषेत चालता यावं, रस्ता चुकू नये म्हणून मात्र ते डोळ्यावर झापड बांधायचे की याला आजूबाजूचं काही न दिसता याला सरळ रस्ता दिसायला पाहिजे. आणि सरळ रस्ता कशासाठी? कशासाठी? प्रवास वाढावा का घटावा? प्रवास सुरळीत व्हावा, सुखरूप व्हावा, सरळ व्हावा, कुठेही मात्र व्यत्यय येऊ नये. तसं साधूंनी सुद्धा तुम्हा आपल्याला सरळ प्रवास सांगितलेला आहे. कुठेही वाकडं तिकडं नाही, कुठेही वाकडं तिकडं नाही.
मार्ग जाऊन गेले आधी दयानिधी संत ते, दयानिधी संत ते, दयानिधी संत ते.
मार्ग धावून गेले आले दयानिधी संत ते, दयानिधी संत ते, दयानिधी संत ते.
तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही.
तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही.
तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही.
तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही.
तेनेचे पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. तेनेचे पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही.
तेनेची पंथे चालू जाता
न पडे गुंता कोठे काही.
न पडे गुंता कोठे काही.
न पडे गुंता कोठे काही.
सोपी गोष्ट आहे, साधू महात्मे रस्ता दाखवून गेलेला आहे. हा राजमार्ग आहे, हा सोपा रस्ता आहे. एकदा जीवन जगणं कठीण, टीचभर पोट भरण्यासाठी धावपळ करणं कठीण, पण साधूंच्या एक वाक्यतेकडे लक्ष देऊन जर का आपलं जीवन जगला तर ते एकदम सोपं आहे. आणि सोपं जीवन जगण्यासाठी साधू महात्मे सांगतात, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी.
शहाणा तो धनी घेतो येथे, शहाणा तो धनी
शहाणा तो धनी घेतो येथे.
तुका म्हणे आहे सोपे सर्वाहुने,
म्हणे सोपे आहे सर्वाहुने.
तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुने.
तो म्हणे सोपे आहे सर्वाहुने.
शहाणा तो धनी घेतो येथे,
शहाणा तो धनी घेतो येथे. शहाणा तो धनी घेतो येथे.
हो, इथे कोणाची गरज आहे? हा, तुम्ही म्हणशात तो शाना नाही बरं, जो बापले बोल देत नाही, मायल बोल देत नाही, तो शाना नाही. इथे मनाचा शहाणा असला पाहिजे, ज्याला साधूच्या प्रेमाबद्दलची लागणी असली पाहिजे. नाही ते मन बंड्या बोलता शहाणा आहे, अख्खा सुरत येडा बनाई असतो, मग का खिसा कात्रस हो, म्हणजे इथला शहाणा बी नाही पाहिजे. आटे साधूना बी कानले कैची लावणारा शहाणा आहे, त्या बी चालवत नाही, पण शहाणा असला पाहिजे. तुका म्हणे सोपे आहे सर्व अवनी, शहाणा तो धनी. हा, ज्यांना वाढदिवस आहे त्यासले बटासले आनंद आहे आज वाढदिवस वाला. हा, कारण की त्यांना शिवाय बी नाही. आज भाग्यशाली दिन आहे. 75 काय 99%. हा, 50 ना पहिला जे बी होतील तेच ना 99%, पण 50 नंतर ना जे होतील ना तेच ना 75%. ज्यासने आंबाडे होई घ्या तेच ना 100%. हा, कारण आंबाडेवाला असले माहित नव्हतं कवय काय जन्माला येईल आणि काय नाही. म्हणजे देव देव करताना बी भीतीशेच सांडी जाई का काय. आता पहिले बाबा उडाई आणि मग आपलं उडाई, कारण तुमने ध्यान आहे पहिले कोण उडी, ज्याला मागे डोळ्याने तो उडी पहिले नाही का. पण तरी भीती हो, बोधले भीती का देहाल भीती. आमनं देह भाव काही जात नाही आणि देव काही बनत नाही. साधू महात्मे म्हणतात सोडा ना, जा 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 तुम्ही झटकारे,
जा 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 तुम्ही झटकारे,
जा तुम्ही झटकारे,
ओ दादा जा तुम्ही सुटकारे,
जाऊन गुरुपदी लटकारे,
जाऊन गुरुपदी लटकारे,
हो जाऊन गुरुपदी लटकारे.
जाऊन गुरुपदी लटकारे.
राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा, तरच होईल सुटकारे.
राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा, तरच होईल सुटकारे.
जा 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 तुम्ही झटकारे,
जा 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 तुम्ही सुटकारे,
जा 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 तुम्ही झटकारे.
जा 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 तुम्ही झटकारे, झटकारे झटकारे.
हा झटका हो, थोडं थोडं झटका, जास्ती नाही झटका हो, थोडं थोडं तरी झटका. पण किल्ले बी सुटतीत नाही, मन बी पांगत नाही. आई करू, ते करू, इथलं करू, तिथलं करू, बटा गाव न करू. आपल्याकडे म्हणे घरे घरना लोके, घरे घरण्या उवा. हा देखा ना कितला संसार बार काही थोड करते नाही का. बटा गाव ना गु रोज ऐकी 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 कान पिकी घ्या ती होऊ. एक दिन लागदी नेर धरी बटा ठिकर लईस बटा गाव ना भरलंय नाही. आणि सकाळी मामा सून बे सोमना देवानं चालू होईना. हा देख ना आत्ते आत्ते लगन होईना, शेंबडी पटकशे पण बटा गाव ना म्हणे आते बाई जास्ती बोलू नका, ती अर्धाच गावनं लय सोय, मी बठा गावनं लय म्हणू देखा हात खाली घालली नाही का. हा साधू महात्मे म्हणतात बाबा एवढ्याने होणार नाही, हुशारी या ठिकाणी चालणार नाही, किती करा कुठपर्यंतही करा पण परिपूर्णता येणार नाही. परिपूर्णता यावी एवढ्यासाठी तुम्हा आपल्याला जावं लागेल संतांकडे. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. हा संतांच्या संगतीने लागलं तर फायदा होईल. संतांचे संगती मनोमार्ग,
मनोमार्ग संतांचे संगते मनोमार्ग गते,
संतांचे संगती मनोमार्ग गती.
संतांचे संगते मनोमार्ग गते.
आकडावा श्रीपती येणे पण.
आकडावा श्रीपती येणे पंथे, आकडावा श्रीपती येणे पंथे.
हो देव आकडता येईल एवढी मोठी मात्र किमया संतांकडे आहे, एवढी मोठी ताकद संतांकडे आहे. आणि ती ताकद आपलीशी केली म्हणजे बटा गावना गुणी गरज पडत हा काही गरज पडणार नाही. कारण सर्वस्वाचा जो मालक आहे तुझी या सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझी या बडे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसे वर्म जाणोनी शरण आलो. साधू महात्मे म्हणतात या ब्रह्मांडाची चालना किंवा या ब्रह्मांडाचा जो मालक आहे, या ब्रह्मांडाची सूत्रदोरी ज्याच्या हातात आहे, तो जर का तुमच्या आपल्या हाती आला तर फायदा काय? हरी आला
आता
हरे आला हाता,
हरी आला आता.
हरे आला हाता.
मग कैसे भय चिंता, मग कैसे भय चिंता.
मग कैसे भय चिंता, मग कैसे भय चिंता, मग कैसे भय चिंता, मग कैसे भय चिंता.